Good morning friend, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असताल. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. आता बघा सकाळचे वाजलेले आहेत 11:30. तर मी चालले आयुष्यमान कार्ड मला काढायचं आहे. तर हे बघा डॉक्युमेंट्स घेतले आणि नेमकं सासूबाईंचं आधारकार्ड मला काही सापडलेलंच नाही. तर ते आधारकार्ड पुन्हा आणायला मी वरती चालले घरी. मी इथे समोर आमचं क्लब हाऊस आहे ना, क्लब हाऊसमध्ये ते आयुष्यमान कार्ड किंवा आधारकार्ड लिंक करण्यासाठी ती माणसं आलेली आहेत. ते कॉम्प्युटरवर लॅपटॉपवर सगळी कामं होऊन जातील. म्हणलं चला आहे आज आणायचा चान्स तर आपण काढूया आयुष्यमान कार्ड. तर बघूया सक्सेस होतं का, मिळतं का आणि किती वेळ लागतो. बघा नेमकं माझा नंबर आलेला, तर पण आधार कार्डच नाही सासूबाईंचं, ते पुन्हा मला वरती आणायला जावं लागायला लागलं आहे. आणि लिफ्ट काय आहे बघा, अडकून बसली लिफ्ट अजून वरतीच. आता माझा पुन्हा नंबर जाईल मागे. 4-5 बायका आलेले तिथे. हे बघा माझी दुसरी वेळ आहे वरती येऊन पुन्हा चेक करायची आहे. सासूबाईंचं काय आधारकार्ड सापडतच नाही आणि हे तर म्हणतात की या पेटीमध्येच आहे, या पेटीमध्येच आहे. हे बघा किती वेळ मी काढले पण काय ना सापडेच ना. डोकंच आऊट झालं आज. कोणाचं तोंड बघितलं होतं सकाळ सकाळ कोणास ठाऊक. कामं तर होईच ना, पण वेळ तर इतका वाया चालला आज. कामं काहीच होईना आज. मला ना सगळं घर आवरायचं. तर आज रसिका, विनायक आणि विरांश नगरला गेलेले आहेत. अहमदनगर नगरला ना कार्यक्रम आहे, ते नगरला रसिकाचं सासर आहे, तर तिकडे गेलेत. तर म्हटलं चला आता आज डबे बिबे सगळं घासावे, सगळं घर, कारण का डबे घासायचेत मला. तसंच सामान भरलेलं, किराणा भरलेला आहे डब्यामध्ये, तर डबे घासू म्हटलं आज सगळं साफसफाई करू. तर कुठलं काय ह्यातच माझा वेळ चालला आहे सगळा. म्हटलं चला आज आयुष्यमान कार्ड तरी काढून घेऊ. आमच्या इथं बिल्डिंगमध्ये आलेले तर होऊन जाईल, पण ते पण होईना. काय आज काय एक काम धड होईना आज, कसं वैताग आला आहे. चला आता शोधते, बघू आता लास्ट मिळालं तर ठीक आहे, नाही तर मग आता काय करावं. हे पहा दुपारचे वाजलेले एक वाजला आणि मी जेवण करून घेतलं. आणि इतकी सासूबाईंचे कपडे पण मशीनला लावलेत, मशीन चालू केली. आणि आज शनिवार आहे, तर मी म्हटलं नाही का विरांश, रसिका ते सगळे म्हणजे तिघंजण गेलेले आहेत नगरला. काल माहीत होतं, मग हे काय म्हणले आता उद्या तू काय कर पूर्णपणे विश्रांती घे. आता उद्या विरांश नाही आहे ना, तर एक दिवस तू विश्रांती घे आणि अजिबात काही काम करत बसू नको. 10:30 11 नंतर म्हणजे तुझी कामं आवरली ना सगळी, म्हणजे जेवण बिवण झालं की तू विश्रांती घे, अजिबात म्हणजे पडून राहा, झोपून राहा. आणि कुठलं काय ह्यांनीच आज कामाला लावलं बघा मला. मी नुसतं माझ्या जावईने नुसतं म्हटलं की विनायक नुसतं म्हटलं की आज आयुष्यमान कार्ड काढायचं का पप्पा, खाली तिथं आपल्या हॉलमध्ये खाली क्लब हाऊसमध्ये आयुष्यमान कार्ड काढणं चालू आहे. हे मग हे काय म्हणले की हिला सांग जाऊन चौकशी करायला. आणि मी चौकशी केलं, मग ह्यांना फोन केलं तर हे म्हणले हां मग आता असं कर, आधार कार्ड ते आण म्हणे आणि बघ काय होतं आहे काय ते, आधार कार्ड आणून त्यांना दे. म्हणजे झालं की नाही, कामालाच लावलं ना मला त्यांनी. आणि काल काय म्हटले, मार आयटीमध्ये मला म्हणले असं तू विश्रांती घे, उद्या अजिबात काही काम करत बसू नको, पडून राहा पाहिजे तर. पण आता बघा कामाला लावलं, आता 1 वाजलेलं आहे, 1 वाजून 10 मिनटं होत आलेले आहेत. आणि आता मला पुन्हा सासूबाईंचं आधार कार्ड शोधायचं आहे, काही सापडलंच नाही अजून. आणि सासूबाईंचं आधार कार्ड घेऊन मला जायचं आहे खाली तिथे क्लब हाऊसमध्ये. ह्यांचा फोन येऊन गेला आणि मला काय ऐकूच आलं नाही. त्यांना करते तर ते काय येणार नाहीत, त्यांचं काम झाल्याशिवाय ते संध्याकाळपर्यंत येणार नाहीत. म्हणजे आहे मलाच काम करावं लागेल, खाली जावं लागेल, आयुष्यमान कार्डचं बघावं लागेल, आधार कार्ड शोधावं लागेल. काय विश्रांती मिळणार नाही आज. चला असो, आपल्या नशिबातमध्ये विश्रांती नाही आहे. बघा मी तयार होऊन बसले, म्हटलं चला जाऊया खाली, पण अजूनसुद्धा आधार कार्ड सापडायला तयार नाही. असं कुठं जाऊन बसलं ह्यांचं सासूबाईचं आधार कार्ड कोणास ठाऊक. आणि हे सगळं प्रोसिजर करायची होती. आयुष्यमान कार्ड खरं तर सासूबाईंसाठीच काढायचं होतं, कारण का स्टार हेल्थ पॉलिसीमध्ये ना सासूबाईंचं नाव ॲड करता नाही आलं वयोमानानुसार. त्याच्यामुळे म्हटलं चला आयुष्यमान कार्ड काढलं म्हणजे सासूबाईंचं कसं दवाखाने काही असेल तर दवाखान्याचं आयुष्यमान कार्ड असेल तर दवाखान्याचा खर्च आपलं जे आपल्याला मदत होईल आयुष्यमान कार्डाची, पुढे काही जर ॲडमिट करायची वेळ आली आयुष्यमान कार्ड, म्हणून ती खटपट चालली होती बघा. पण काहीही अजूनसुद्धा आधार कार्ड मिळालेलं नाही आहे. ह्यांना फोन केला, अजून काही आले तर बरं होतील ते लवकर, कारण का 5 वाजेपर्यंत ते इथं माणसं काम करायला थांबणार आहेत. कार्ड म्हणजे आधार कार्डची लिंक करणं किंवा काही त्यासाठी आधार कार्ड करणं, रिन्यू करणं, काय काय कामं करतात ना, अशी ही गव्हर्मेंटचीच लोकं आहेत. तर चला पाहूया आता किती ठिकाणी, आता काय डोक्यात जसं येईल तसं मी इकडे बघ तिकडं बघ चालू आहे. पाहूया आता कुठं मिळतं.
हे पहा, दुपारचे वाजलेले 3 आणि मी ते कंटाळले हे शोधून शोधून नाही का, मला काय अजूनही सापडलेलं नाही ह्यांचं आधारकार्ड सासूबाईंचं. तर मी आता निर्णय घेतलेला, जाऊ द्या आता हे येतील तेव्हा बघतील आधारकार्ड सापडलं तर सापडलं, आणि मग उगीच आपला वेळ वाया घालवायचा त्यापेक्षा आपण आता मी आता शोधणं बंदच केलेलं आहे आधारकार्ड शोधणं. आणि आता घेणार आहे थोडी विश्रांती आणि पुन्हा नंतर मला कामं भरपूर आहेत का तर अजून मी डबे घासायचे आहेत, मला स्वच्छ करायचे आहेत, खूप काही कामं आहेत. बघू आता हे आल्यानंतर तुम्हाला म्हणजे आधारकार्ड सापडतं का नाही ह्यांच्यातनं तेही तुम्हाला दाखवेन. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्किप न करता. चला तर मी आता घेणार आहे विश्रांती थोडी. हे पहा, दुपारचे वाजलेले 4 आणि ते काय आधारकार्ड सासूबाईंचं सापडलेलंच नाही आहे. तर मी पण आता त्यांना नाद सोडून दिलं, हे आले तर बरं होईल बघू. आणि मी दिलेली कॉफी आणि खारी दिली आहे, कॉफी खारी खात आहेत. मी माझ्यासाठी टाकलेलं इकडे चहा बनवते आहे. हे पहा, आता दूध पण इकडे तापायला ठेवलं आहे. आता बघू हे जर आले तर करतील काम, नाही तर त्या आयुष्यमान कार्ड जिथं सेंटर असतं आधार कार्डचं, हे आधार कार्ड जे ते ऑफिस असतं तिथं मग जातील शेवटी हे. कारण का सासूबाईंचंच आयुष्यमान कार्ड काढायचं होतं आमचं. काय माझी रसिका माझी मुलगी म्हणली, रसिका ते अगं मम्मी तुमची स्टार हेल्थ पॉलिसी आहे, कशाला काढत बसती, तुमची पॉलिसी आहे, पुन्हा प्लस इन्शुरन्स आहे की तुझ्या कंपनीमध्ये म्हणजे माझं नाव आहे, मम्मी तुझं कशाला उगीच काढत बसती, आयुष्यमान नाही काढलं तर चालतं, तुझं स्टार हेल्थ पॉलिसी आहे. आणि माझ्यासाठी खटपट नव्हती एवढी, सासूबाईंचंच काढायचं होतं आयुष्यमान कार्ड, कारण का त्यांचं आमच्या पॉलिसीमध्ये काय झालं, स्टार हेल्थ पॉलिसीमध्ये आम्ही ज्यावेळेस काढली त्यावेळेस सासूबाईंचं वय जास्त होतं, सासूबाईंचं वय त्यात बसत नव्हतं, त्याच्यामुळे त्यांची काय आमच्यामध्ये निघाली नाही पॉलिसी. म्हणून म्हटलं चला बाबा आयुष्यमान कार्ड जर होत असेल सहजासहजी तर मग काढूया. आणि विनायकनी पण सांगितलं होतं की आज आहे आपल्या इथं, तर म्हटलं चला जाऊया, तर काय ते झालंच नाही आहे. आता मी वाट बघून बघून जाऊ दे, आता म्हटलं डबे तर घासायला काढूया, एवढे चहा घेते आणि डबे घासायला सुरुवात करते. आणि किचन ओटा माझा हे बघा भांड्याचा बस, आता हे भांडे आवरता आवरता तुमच्याशी बोलते आणि चहा पण एकीकडे बनवते मी. चला <clears throat> या सगळेजण चहा घ्यायला. शेवटी काय आज काम झालंच नाही, आज माझं पण विश्रांती नाही आणि सासूबाईंचं पण आयुष्यमान कार्ड काय काढणं झालं नाही. बघू आता 5 वाजेपर्यंत थांबणार आहेत ते का ऑफिसमध्ये, तिकडे खाली क्लब हाऊसमध्ये ऑफिस. तर पाहूया, जर हे आले तोपर्यंत तर काढतील, नाही तर जाऊ दे, नंतर ना ह्यांना जशी सवड मिळेल तसं ते काढतील. काय होतं, आपल्याला वेळ असले की म्हणजे अशी कामं होत नाही. आज आपल्याला वेळ आहे, काढावं म्हणलं चला, तर बघा काम झालेलं नाही आणि रोज कसं आपल्याला वेळ नसतो. अशी आज शनिवार आहे, अनायसा शनिवार आहे, म्हटलं चला वेळ मिळाला, आयुष्यमान कार्ड काढून घेऊ म्हटलं. सासूबाईंचं तर नाही झालं, चला आता होईल नंतर ना, ह्यांनी जर मनावर घेतलं तर होऊन जाईल. चला तर मग या चहा प्यायला. चला मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.